जर कधी भगवान शंकराला जल अर्पण केल्यानंतर तुम्ही जे बेलपत्र घेऊन येतात त्या बेलपत्राला तुमच्या शर्टाच्या वरच्या खिशात ठेवतात. जोपर्यंत ते बेलपत्र तुमच्या हृदयापाशी राहते तोपर्यंत तुमच्या हृदयाच्या नसा निरंतर संचार करतात आणि शरीरातील रक्ताच्या ब्लॉकेजेस खोलून देतात आणि हार्ट अटॅक येत नाही. बेलपत्रामध्ये ते पण गुण आहे. तो बेलपत्राच्या मधल्या पानाला चंदन आणि अक्षत लावल्याने काय पुण्य मिळते? शिवमहापुराणात सांगण्यात आलेले आहे की तुमच्याकडे बेलपत्रही नसेल तर पिंडीवर वाहिलेले बेलपत्र घेऊन तुम्ही त्याला मधल्या पानाला चंदन आणि एक अक्षताचा दाणा ठेवून भोले बाबाला समर्पित केले तरी तुम्ही जे पूर्वी एक दोन महिने एक वर्ष जे जल समर्पित केलेले आहे तो एक अक्षराचा दाणा अक्षय मानला जातो. म्हणजेच तुम्ही जे जल समर्पित केले आहेत ते कधीही समाप्त होऊ शकत नाही. ते पुण्य तुमच्या खात्यामध्ये जमा होते. आपली विशेष कामना असेल तर तुमचं मन करत असेल आज आपल्याला एकशे आठ तांदळाचे दाणे भगवान शिवाला समर्पित करायचे आहेत आणि भोलेबाबांना आपण विनंती करावी की बाबा हे काम अडकत आहे, पूर्ण करणार विश्वास ठेवून एकशे आठ तांदळाचे दाणे घरून मोजून घेऊन जावे. बाबाला चंदन लाहा लावावे. ते तांदळाचे दाणे आपल्या हातात घेऊन आपली कामना करून भोलेबाबांना समर्पित करून द्यावे.